अरे मला वाटलं घरी येशील तू.
नाही नाही.
नाश्ता केला आणि लगेच डायरेक्ट गायब झालास.
हा मग काय पोट भरलं म्हणलं जरा थोडं चक्कर मारू.
पोट भरलं. सरपंचीन बाई सांगत होत्या तो नाश्त्याला बाजरीच्या दोन भाकरी खाल्ल्या दुधा संगत ठ्याचा एवढा वाटीभर.
हम्म.
एवढं कुठं खात्यात घरी नाश्त्याला?
अहो नाश्ता तसा आहे मग जेवताना आठ भाकरी.
तसाच बोल बच्चन तू. माझं ऐक आता, मी चाललोय म- नगरला.
हा.
हा, आणि मी आता संध्याकाळपर्यंत येणार नाही. सगळे जनावर पाणी पाज आणि चरायला सोड.
बर.
कळालं का?
हुकुम मेरे आका.
हा, हे आकान बिकान तू नुसतं बोल बच्चनच मार नुसतं. जा लवकर, चाललोय मग मी.
हा चालेल.
त्या बाळूच्या याच्यावर घालशील बरं का भरोशावर. त्या बाळूला शेतातले कामं सांगून घेत ठेवलेत मी.
नाही मी करतो.
हा नक्की ना?
हा शंभर टक्के. गेले काय नु, थोडा वेळ झोप काढावी.
चांदी की सायकल सोने की सीट आ चले डार्लिंग. अय गंठ्या, अरे मेला काय हो? आईला आता ह्यो असा झोपलाय गोरतोय. सरपंचाने याला जबाबदारी दिली गुराची. आता बाळासाहेब तुम्हाला झक मारावं लागन. हे झोपले म्हणजे झोपले. चला. अरे मच्छर चावलाय गंठ्या तुला इथं. इतका कसा बेदम झोपला रे? चला बाळासाहेब, आली या भोगासी ना असावी सादर.
तेव्हा असं पलीकडच्या गल्लीत निघू.
हम्म. चालतंय की. किती वेळ लागणार आपल्याला जायला आणि यायला? अय कमले, हे का झोपले?
हं? अरे मग हलून हलून उठव ना.
अय गंठे, गंठे,
अरे का
जा. अय करिश्मा, करीना, बिपाशा, ए अरे माझे जनावर कुठे गेले?
हा
खरे नंदी पशन. अरे कुठे जाणार असं काय करतोय बिचारल्यावानी?
अरे सरपंचाने मला जनावर सोडायला सांगितले होते.
मग
जाणार सोडायला इथं कुठे दिसतं तुला जाणार?
लांब लांब.
या त्या आईला म्हणजे मी जनावर सोडलेच नाही काय? अयो सरपंचाला कळलं तर सरपंच लय कोल दांडा घालीन गाड्या. मला पहिले जनावर सोडावे लागते.
अरे सोड. ए
अरे नीट नीट
दमन, ए पळू नको, पडशीन बिडशीन.
कमले, का डोक्यात बिक्यात लागेल काय रे जरा?
हा नाही तर का पडल्यावानीच करतोय.
अरे हा ना.
करिश्मा करीना बिपाशा.
आईला जनावर मी सोडायच्या आधीच कोणतरी सोडले होते गाड्या. नक्कीच बाळूभाऊनी सोडले असतील. आणि सरपंचानी स्पष्ट सांगितलं होतं, बाळूला मी दुसरं काम सांगितलंय, जनावराचं काम तू बघ. सरपंचाला जर कळलं ना बाळूभाऊनी जनावराचं बी केलंय स्वतःच बी काम केलंय तर सरपंच लय बोलतील गाड्या मला. काहीतरी करावं लागेल यातून जर वाचायचं असेल ना गांठ्या, काहीतरी शक्कल लढवावी लागल.
अ विद्यार्थी विद्यार्थी होय, टुकडुक टुकडुक टुकडुक. अ विद्यार्थी,
काय रे गंठ्या,
हो चला ना, शाळेत जायला उशीर होतोय, बसा घोड्यावर.
कोणाची शाळा?
तुमची शाळा, तुम्ही घोड्यावर बसा, मी घोड्यावर शाळेत नेऊन सोडतो.
मी येडा झाला का काय? गोडन बिडन कसली शाळा? आता काय शाळेचे दिवस आहेत का काय माझे?
अहो आता तुमच्या बाई भेटल्या होत्या, त्या म्हणल्या तुम्ही गणितात नापास झाली,
ह्याला गंठ्या काऊन असं लागले आणि करतो तू? गोळ्या बिळ्या जरा टाइमवर घेत जा ना जरा. असं काय होतंय तुला?
तुम्ही चला शाळेत नेऊन सोडतो.
हा बळे जा तू माझ्या मागे माझे काम आहे. शाळा न बाईन काय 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 काढलंय तू?
अहो परिपाठ झाल्यावर शाळेत गेल्यावर छडे बसतील.
मनाच्या धुंदीत लहरीत येना सखे ग साजनी येना.
हो सासरे बुवा, कुठं कुठं शोधायचं, खुशाली इथे येऊन बसले का तुम्ही? आणि त्या तुमच्या पोरीला नीट समजून सांगा, अजिबात ऐकत नाही माझं. दररोज भोपळ्याची भाजी खायला देती. अहो आयुष्यात पहिल्यांदा रश्श्याचा भोपळा खाल्लाय मी.
अय गंठ्या, अरे मला पोर बाळच नाही, माही पोरगी आली कुठून?
ते मला बाकी नाटकं सांगूच नका तुम्ही, नाही तर मग हे ना सरळ घटस्फोटच देऊन टाका. हा हिला कायम भोपळा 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 वैतागलोय भोपळा खाऊ खाऊ.
अय अरे तू काय येडा बेडा झाला काय?
या ना वकिलाची नोटीस आली ना घटस्फोटाची, मग तुम्हाला येड लागल, मग येडे होता ना तुम्ही.
येत आईला
ते पोरीला समजून सांगा नीट, नाही तर घेऊन जा परत तिकडे तुमच्या घरी, तिकडे बसा बापले भोपळा खात.
सासरान पोरगीन घटस्फोट येडबेड झालं काय गडे? दे दे.
उठाय उठ.
ए काय रे घंटे,
विहिरीचा सावदा घ्या त्याला टमा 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 बोल बच्चन हानीत होते रे. हा पन्नास फूट खड्डा घेऊ, जेसीबी लावू, पॉकलँड लावू, क्रेन लावू, अजून तर तिथं उकरलेले बी नाही तुम्ही.
काय सौदा
जेसीबीचा सौदा काय कसलं काय म्हणतो काय विहिरीन बिहिरीन.
पोकलन काय काय चाललंय काय काय हो?
अरे नसन जमत तर नाही घ्यायचं काम. गावात जा असं कळलं तर कोण काम देईन का तुम्हाला?
ए काम बीम काय कसलं काम, कोणतं काम?
अरे कधी दिलं काम? कोणतं काय ऍडव्हान्स नाही, पैसे नाही, काय नाही.
हा ना
विहीर कोणते खादायले हत्यार नाही, काय नाही.
मग
सौदा घेताना तर लय टमाटामा बोलत आता, नंतर हातवर करायचा खुशाल, लाजा वाटल्या पाहिजे.
ते ए अरे काय आहे?
काय तक तक करून गेलं ह्यो?
बिनबुलाय बाराती.
काय येडपाट आहे काय? डोकर पडलं काय?
अरे
आईला कमून जमून आले सगळे.
हे इथं बस
इथं बसले सरपंच.
बसले इथं गावाचे प्रमुख आद्य नागरिक का काय ते सगळ्या गावाला हे करून.
प्रथम पुरुष आपल्या गावाचे.
हा प्रथम पुरुष.
प्रथम नागरिक म्हणतात त्याला.
हा ते काय असेल ते नागरिक आणि पुरुष काय एकच.
आम्ही शिकलो असतो आम्ही सरपंच नसतो झालो का होय?
या
त्या गांठ्याचं काहीतरी बघा
बरं सरपंच, हा आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. ते गंठ्या लय वैताग द्यायला लागलाय, त्याच्या डोक्यावर फार मोठा परिणाम झाल्यासारखं वाटतंय आम्हाला.
परिणाम. ते मला डायरेक्ट म्हणला, ओ सासरे बा इकडे या, तुमच्या पोरीला सांभाळा म्हणला, ती मला सारखं भोपळ्याची भाजी करून घा- घालती नाही तर घटस्फोट देईन तिला.
नाही म्हणजे लहान.
तिथं आला म्हणलं मी सासरा झालो का वा, पोरगी झाली का वा.
आणि मला तर काय म्हणलं माहितीये का, घोडं घेऊन असा टकडाक टकडाक म्हणला, चेअरमन बसा घोड्यावर आणि चला मी तुम्हाला शाळेत नेऊन सोडतो.
हम्म.
आणि तुमच्या मॅडम मला भेटल्या होत्या, म्हणे तुम्ही आता गणितात नापास झालात. काही बरळतोय ती, काही बी गणितन काय आता
म्हणजे आता चेअरमन का शाळेत झाला ना कधी गणितात नापास झालं.
अहो
बघा आता
आपला चौदा सांग,
सरपंच तो लहानपणापासून येडा होता, पण आता शिक्कामोर्तब झालाच आहे की ते येडं झालंच आहे म्हणून.
झालं.
अच्छा,
चौदा तुळीला सांग ना आपला चौदा.
हा? तू सांग तू सांग तू सांग.
त्या गायबाने काय केलं, आमच्या जवळ आला म्हणला विहिरीत चौदा जुळून दिला तुम्हाला, विहिरीत बांधकाम कधी करणार आहे तुम्ही? कोणती विहीर, कसलं बांधकाम? हा
आणि तुम्ही काही विहिरी खोदणार आहेत होय?
मग
अरे विहीर खोदायला आमच्याकडे कुदळ नाही, फावडं नाही, ते पंप करायला आणि
प्रेम इकडे बघितलं असं वाटत ब्लास्टिंग वाला असं म्हणून.
मला काय म्हणायचं सरपंच, ते बरोबर आहे, पण हा आजार त्याचा फार मोठा होऊस तर तो आणखीन वेडा व्हायच्या आत त्याला काहीतरी करा.
तुम्हाला एक सांग का, मी सकाळी त्याला नगरला जाताना सांगितलं होतं, जनावर पाणी पाजून जनावर वावरात डोंगराला चारायला ने. अहो कशाचे नेलेच नाही, हे वाळू घेऊन गेला त्या जनावरांना यो. अहो पण सकाळपासून मला तोंडच नाही ऐकलं त्याने, डायरेक्ट गायब आहे त्यो.
पण का असा करतोय तो?
आता काय काय परिणाम झाला काय कळा कळा ना बा.
त्याने अख्खं गाव नाही बेताव सगळं आता.
हा बघा काहीतरी.
मला नाही नाही त्याला चला आपण धरू त्याला.
हा धरू धरू,
चला जिथं जिथं सापडणार ना तिथं त्याला धरू.
हा कुठं असेल ते नेमकं बघ ना.
धरायचा आणि लगेच उचलायचा.
हा हा
चला चला.
आणि डायरेक्ट तसंच त्याला गाडीत घालून आहे ना, मी तर म्हणतो हॉस्पिटलला टाक एखाद्या चांगल्या याड्यांच्या.
काय करावं बरं, घरी जावं का नाही जावं? प्रकरण मिटलं असेल का नाही अजून? नसन मिटलं तर मग रांगलटीन वाटतं थोडं इथंच बसावं, मग जावं घरी. हा असंच करतो मग घरी.
या केळी दही.
का रे, नाटक करतो, येड्याचं मीच घेतो. हा एक काम करा, याला आहे ना दवाखान्यात घ्या आणि याला आहे ना याच्या मेंदूला झटके देऊ, लाईटचे झटके.
अहो सरपंच मी म्हणतो एवढा खर्च दवाखान्यात न्या आणि त्याला करंट, इथंच त्याला लाईटचा करंट देऊ ना झटका.
हे हे बघा इथं वायर पण आहे वर,
हा
हा
सोडायची खाली, सोड सोड, आहे का नाही, घेऊ खाली
घ्या त्याला, त्याला घ्या तिकडं.
म्हणजे याच्या मेंदूला तारला जाऊ बांधायची मग करंट सोडायचा ना.
लगे
डायरेक्ट डायरेक्ट सोडू.
हा ही आयडिया भारी राव.
अहो नाही ना, मी नाही येणार, मी मी नाटक करत होतो.
सरपंच सगळे येडे असेच म्हणत असतात, मी वेडा नाही, मी लय चांगला आहे, घ्या दवाखान्यात याला.
हा हा घ्या घ्या घ्या.
चला चला.
धर धर टांगडा बाळ उचल.
अहो, तुम्ही तर काय करता?
काय अतिशय महत्वाचं काम चालू आहे, तू आपलं घरी जा, हे समाजसेवा चालू आहे आमची, जा.
तुम्ही सकाळी काय सांगितलं होतं? मला वचन दिलं होतं.
हा दिलं होतं वचन. काय
हा मग आता कुठं चालले गोव्याला?
कोणता गोवा, कोणता येरवडा? फार फार तर येरवड्याला जाईन मी पुण्याला.
मला सगळं समजलंय, तुमच्या कॉलेजच्या मैत्रिणीसोबत तुम्ही गोव्याला चालले.
मी माझ्या कॉलेजच्या मैत्रिणी सोबत गोव्याला आणि मलाच माहित नाही.
हो.
कोण म्हणलं तुला?
गंठन भाऊजी.
अ, गाठ्या, अरे.